आज एक एप्रिलपासून देशात नव्या आर्थिक वर्षाला सुरुवात झाली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात आजपासून देशात काही नवे निर्णय आणि व्यवस्था लागू होत आहे. आजपासून देशात नवी कररचना लागू झाली आहे. या अंतर्गत बारा लाख वार्षिक उत्पन्नापर्यंत प्राप्तिकरातून सूट मिळणार आहे. नोकरदार वर्ग पंच्याहत्तर हजारांच्या मानक वजावटीसाठी पात्र असतील, त्यामुळे बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त असणार आहे. जे मोबाईल क्रमांक सक्रिय नाहीत त्यावर यू पी आयवरून आर्थिक व्यवहार आजपासून करता येणार नाहीत. त्याचप्रमाणे जी एस टी पोर्टलवर बहुघटक प्रमाणीकरण सुरू होणार असून ते अधिक सुरक्षित आहे. जी एस टी संबंधी घोटाळे रोखण्यासाठी आजपासून नवे नियम लागू होत आहेत. वार्षिक दहा कोटींहून अधिकची उलाढाल असलेल्या उद्योजकांना नव्या पावती पोर्टलवर ई पावती अपलोड करणं आवश्यक झालं आहे. तर पन्नास हजाराहून अधिकच्या खरेदीवर आणि विक्रीवर टी सी एस कपात होणार नाही.